कांदा सोनेरी रंगाचा होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून परता. दूध उकळताना वर थोडंसं लोणी लावा, त्यामुळे दूध बाहेर सांडत नाही. भाजी जास्त खारट झाली तर गव्हाच्या पिठाचे गोळे, बटाट्याचे तुकडे टाकून काही मिनिटं शिजवा, मग काढून टाका. तांदूळ फुलकळ शिजवण्यासाठी पाण्यात थोडासा लिंबाचा रस घाला. भाकरी, पोळी मऊ ठेवण्यासाठी पिठात थोडंसं दूध किंवा दही घालून मळा. किचनमधील स्वच्छता व साठवण यासाठी खास टिप्स. डबे, बरण्या ओलसर होऊ नयेत म्हणून त्यात थोडंसं मीठ किंवा तांदूळ घाला. फ्रीजमधील वास दूर करण्यासाठी लिंबाचे अर्धे तुकडे किंवा बेकिंग सोडा ठेवा. किडे होऊ नयेत म्हणून डाळीमध्ये थोडंसं नीमपान किंवा लवंग ठेवा. कटिंग बोर्ड स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस व मीठ लावून घासा. वेळ वाचवणाऱ्या काही टिप्स. आठवड्याचा मेनू आधीच ठरवा, त्यामुळे रोज काय बनवायचं हा प्रश्न सुटतो. फ्रेंड्स, तुम्हाला जर टिप्स आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आधीच चिरून ठेवा. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये स्टोरेज झोन ठेवा. भाज्या, दुग्धजन्य पदार्थ, उरलेले वेगळे अन्न ठेवलं की शोधणं सोपं होतं. मिक्स मसाला तयार ठेवा. गरम मसाला, तिखट मसाला, पिठलं मिक्स यामुळे झटपट स्वयंपाक होतो. भाजी ताजी दिसावी म्हणून शिजल्यानंतर थोडंसं तूप किंवा तेल शिंपडा. हातावर लसूण कांद्याचा वास आला तर लिंबू व स्टेनलेस स्टीलचा चमचा चोळा. हळदीचा डाग काढण्यासाठी बेकिंग सोडा किंवा टूथपेस्टचा वापर करा. असे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.